नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आता मी हा गळा आखून घेते. पद्धतीने थोडंसं गोल करून घ्यायचं आहे. बाहेरच्या बाजूने एक्स्ट्रा वाढवण्याची गरज नाही, फक्त इथं सिंपल गोल करून घ्यायचं. आणि हा झाला आपला डीप नेक. तर आता इथे मी कटिंग करून घेते. आता गळा ओपन करून घ्यायचा आहे हा कटिंग केलेला, आणि हा जो गोट आहे हा अस्तरलाच अटॅच करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण ब्लाऊजवर ठेवून त्याची शिलाई करणार आहे. आता इथे अस्तरला अटॅच करताना काय करायचं आहे, तर हा जो पार्ट आहे हा बरोबर अशा पद्धतीने आला पाहिजे. हे पहा, एक्स्ट्राचा पार्ट थोडासा बाहेर आला पाहिजे, असा बाहेरच्या बाजूने तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने, कारण आपल्याला जी शिलाई घ्यायची आहे ती हे पहा अशी घ्यायची, म्हणजे आपला शिलाईमध्ये एवढाच भाग गेला पाहिजे, बरोबर एवढा भाग शिलाईमध्ये गेला पाहिजे. आणि गोटमध्ये शिलाई कुठे आली पाहिजे, तर इथे हा जो गोटचा भाग आहे ना इथे शिलाई आली पाहिजे. इथे जर शिलाई आली तरच गोट व्यवस्थित पलटल्यानंतर बसतो. म्हणजेच थोडक्यात काय करायचं आपल्याला, ही जी लाईन आहे त्या लाईनवरती शिलाईची लाईन आली पाहिजे, म्हणजे गोट असा पकडायचा आहे, या पद्धतीने गोट पकडायचा आहे आणि याला शिलाई मारून घ्यायची आहे. आधी दोऱ्याने सुईने गुंतवून घ्यायचंय, तुम्हाला झूम करून तर हे पहा या पद्धतीने गोट पकडायचा आहे आणि इथे शिलाई मारायची आहे. या पद्धतीने पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता तुम्ही ते चेक करून घ्या. हे पहा इथे ही जी शिलाई मारली आहे मी, ही बरोबर हा जो गोट असतो जाडसर बरोबर ह्याच्या इथे आलेली आहे, बरोबर इथे शिलाई आलेली आहे. जर अलीकडे शिलाई आली तर हा जो भाग आहे एक्स्ट्राचा, ज्यावेळेस आपण गळा पलटवतो त्यावेळेस तो व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे याच पद्धतीने शिलाई येईल याची काळजी घ्यायची आहे. आणि असंच पकडून पूर्ण गळ्याला याच पद्धतीने शिलाई मारायची आहे. पद्धतीने दिसेल पार्ट. इथे पहा व्यवस्थित दिसत नसेल तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा अशा पद्धतीने बॅक साईडनं हा पूर्ण पार्ट असा दिसेल, म्हणजे थोडासा कापड बाहेर आलेला असेल आणि व्यवस्थित दिसेल. तर चला.
आणि असं शिवल्यानंतर हे पलटी पडणार आहे, त्यासाठी काय करायचं आहे, इथं छोटे छोटे कट द्यायचे आहेत, पण कट आपण नंतर देणार आहोत, तर ते पूर्ण पहा. आधी काय करायचं आहे, जो ब्लाऊज पीस आहे आपला तो घ्यायचा आहे, उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची आहे, कारण ब्लाऊज पीसच्या सुईच्या बाजूने आपल्याला हे कापड ठेवायचं आहे. हे जे कापड आहे ही सुईची बाजू आहे, ही ब्लाऊजची उलटी आणि ही सुईची बाजू आहे. सुईच्या बाजूने हे कापड घ्यायचं आहे हे, आणि सुईच्या बाजूने हे उलट्या बाजूने ठेवायचं आहे. हे पहा, आता ही सुईची बाजू आहे आणि त्याच्या ही जी गोटची बाजू आहे ती आतल्या बाजूने अशा पद्धतीने हे कापड ठेवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी हे कापड ठेवून घेतलेलं आहे. याला हवं तर आपण पिन लावून घेऊया, म्हणजे हे शिलाई करताना सरकणार नाही. आता मी इथं सेंटरला एक पिन लावून घेते, दोन्ही साईडला दोन पिन लावून घेते, म्हणजे शिलाई करताना ते सरकणार नाही. अशा पद्धतीने. आणि आता आपण इकडून शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. बरं, आता शिलाई मारताना पण तुम्ही पाहिजे तर असं करून घ्या कापड, म्हणजे ते व्यवस्थित पडतं शिवणकाम करायला. तर शिलाई मारताना पण हे कापड असं घ्यायचं आहे आणि शिलाई पण जी अगोदरची शिलाई आहे त्यावरतीच मारायची आहे. अगोदरची शिलाई आहे त्या शिलाईवरती पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे पूर्ण गळ्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आता या पिन मी आधी काढून घेते. आता या पिन काढल्यानंतर आधी गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता गळ्याचं कटिंग केल्यानंतर इथे आपल्याला द्यायचे आहेत कट. हे खूप महत्त्वाचं आहे. इथे कट दिल्यानंतरच हा ज्यावेळेस आपण गळा पलटी करू त्यावेळेस अगदी फिनिशिंग सरळ बसतो, नाही तर मग हे असे कोने निघतात. तर इथे सर्व बाजूने याच पद्धतीने असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. तिरके असे हे पहा, मी जसं देत आहे अशी कात्री तिरकी पकडायची आहे आणि छोटे छोटे कट द्यायचे आहेत. पण कट देताना पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अगदी शिलाईला टच होऊ द्यायचं नाही. शिलाईला जर टच झालं तर शिलाई पूर्ण उचकते आणि मग मात्र पूर्ण डबल काम वाढतं. त्यापेक्षा हे कट देताना शिलाईला टच होऊ द्यायचं नाही. आणि मग कट देऊन झाल्यानंतर हा पार्ट असा ओपन करून घ्यायचा आहे आतल्या बाजूने. आता तुम्ही पाहताल इथे ब्लाऊजची फिनिशिंग, हे पहा. आता चला मी शिलाई मारून घेते अगोदर, हे उलटून घ्यायचे असं आणि इथे मारायची शिलाई.
हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित फिनिशिंगसह पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता गोटही तुम्ही पाहत असाल खूप छान दिसत आहे. तर मी पूर्ण गळ्याला शिलाई मारून घेते आणि मग पाहूया पुढचा पार्ट.
फास्टमध्ये तर पहा, अगदी सुंदर असा गोट बसला गेलेला आहे आणि गोट इथे कुठेही टोचणार नाही. तर आता साईडला आपण पूर्ण शिलाई मारून घेऊ, एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊ.
तर अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगसह गोट कसा लावायचा गळ्याला हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि स्लीव्जलाही याच पद्धतीने तुम्ही गोट लावू शकता. स्लीव्जच्या जसं गळ्याचं आपण अगोदर अस्तरच्या बाजूने वरच्या बाजूने लावलं तसं स्लीव्जचं लावायचं आणि नंतर मेन ब्लाऊजचं कापड आहे त्याच्या सुईच्या बाजूने ठेवूनही आतल्या बाजूने फोल्ड करून त्यावरती दापटीप द्यायची आहे. त्याचाही तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा, आपण तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करूया. तर आता इथे मी पूर्ण ब्लाऊजचं जे अस्तर आहे त्याच्या कडेने शिलाई मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण घालणार आहोत गोट. तर गोट मी इथे घालण्यासाठी तुम्ही पाहिलं असेल सिलाई मार्जिन सोडून मधला सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि गोटची उंची मी इथे 4.5 इंच घेतलेली आहे. खालच्या बाजूने अर्धा इंच मार्जिन घेऊन 4.5 इंच उंची घेऊन दोन्ही बाजूचे गोट मी घालून तयार करून घेतले. त्यानंतर इथे आपण बनवली आहे कमरपट्टी. कमरपट्टीची रुंदी मी इथे घेतलेली आहे 1 इंच, कारण काठाचा भाग असल्यामुळे इथे मी कुठेही दुमडणार नाही. तुम्हाला जर दुमडायचं असेल तर तुम्ही 1.25 इंच घ्यायचं आहे, एका बाजूने दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं की तुम्ही इथे पाहिलं ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने अगोदर ही पट्टी ठेवायची आहे, पलटून घ्यायची आहे शिलाई मारून आणि मग यावरती 5 नंबरची टीप मारून ही पट्टी ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. नंतर ही शिलाई तुम्ही काढू शकता आणि खूप छान ब्लाऊजला फिनिशिंग पण येते. अशा पद्धतीने ब्लाऊजला फिनिशिंगसह गोट लावण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आवडली असेल तर कमेंट करून सांगा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.